उन्हाळा सुरू झाला ना की दूध नासण्याचे प्रकार किंवा फाटण्याचे प्रकार हे चालूच असतात. तर ते नासलेलं दूध आपण फेकून न देता त्यापासून मस्त एक सुरेख रेसिपी पाहणार आहोत. ती म्हणजे दाणेदार आणि मलाईदार अशी मॅंगो कलाकंद. याला तुम्ही मँगोची बर्फीसुद्धा म्हणू शकता. तर येथे मी 1 लिटर नासलेलं किंवा फाटलेलं दूध घेतलेलं आहे. तर हे दूध चांगलं असं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं पाणी यामध्ये राहतं ते टाकून द्यायचं आहे आणि त्यानंतर हे फाटलेलं दूध घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी यामध्ये आहे शिल्लक, ते सुद्धा मी आटवून घेते. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता थोडंफार पाणी इथे आटत आलेलं आहे. यामध्ये मी साधारणतः एक 5 चमचे मिल्क पावडर घालते. जे पोहे खाण्याचा चमचा असतो तो मी येथे वापरलेला आहे. तर थोडीशी मला इथे कमी वाटते म्हणून मी 2 जादाचे म्हणजे एकूण 7 चमचे येथे मिल्क पावडर वापरलेले आहे. वाटीने म्हणाल तर अर्धी वाटी मिल्क पावडर होते. याने सुरेख असं या कलाकंदला टेक्स्चर येईल. त्यानंतर यामध्ये 1 वाटी साखर घालायची आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर आता एकसारखं हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. तर तुम्ही पाहू शकता मिश्रण हळूहळू आटत आलेलं आहे. आता या स्टेजवर आपल्याला येथे 1 वाटी मँगोचा पल्प म्हणजेच आंब्याचा पल्प घालायचा आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही आणखीन 1 वाटी यामध्ये ॲड करू शकता. येथे कुठेही आपण इमल्शन किंवा फूड कलर वापरणार नाही आहोत. ओरिजिनल आंब्याचाच कलर याला खूपच सुरेख येतो. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे चांगलं असं आपल्याला मिश्रण आटवून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे म्हणजे मिश्रण खाली लागणार नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता याला छान असं तूप सुटलेलं आहे. यामध्ये एक चमचाभर वेलचीची पूड घालायची आणि 1 चमचाभर तूप घालायचं आहे. तुमचं जर दूध हे क्रीमी असेल, मलाईदार असेल तर ह्याला आरामात तूप सुटतं. तर इथे तुम्ही पाहू शकता आता मिश्रणाला हळूहळू तूप सुटत आलेलं आहे आणि हे मिश्रण चांगलं असं आटत आलेलं आहे. चांगलं गोळा होऊन येते मिश्रण, तुम्ही पाहू शकता.
आता एक मिनिटभर आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर इथे मिश्रण चांगलं आटत आलेलं आहे, चांगला गोळा बनून येतं आणि मिश्रणाला तुम्ही पाहू शकता तूप देखील सुटलेलं आहे. आता या स्टेजवर गॅस बंद करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मिश्रणचं टेक्स्चर कसं आहे. जास्त पण आपल्याला हे मिश्रण पुढे घालवायचं नाही आहे, नाहीतर जो काही कलाकंद असतो तो कठीण होण्याची शक्यता असते. हलकंसं पातळ असं मिश्रण आता आपण इथे ठेवणार आहोत. तर इथे आपलं हे जे मिश्रण आहे कलाकंदसाठी लागणारं ते तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा. येथे एका मी बेकिंग ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे आणि आता जे मिश्रण आहे ते आपण यामध्ये सेट होण्यासाठी ठेवून देऊयात. तर मिश्रण यामध्ये आता पहिला काढून घेऊयात. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता. आता सगळीकडे पसरून घ्यायचं आहे चांगलं. आता हे साधारणतः एक 2 ते 2.5 तास बाहेर किंवा तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. सेट होण्यासाठी हे ठेवून द्यायचं आहे. तरी ते 3 तास झालेले आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता आपला कलाकंद देखील छान असा सेट झालेला आहे. तर बेकिंग ट्रेमधून हा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि आपण आता हा कट करून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही हा कट करून घेऊ शकता. चवीला इतका सुरेख लागतो की कोणी म्हणणार देखील नाही की फाटलेल्या दुधापासून हा बनवलेला आहे. इतका चवीला अप्रतिम लागतो. बाहेर बाजारामध्ये जसा मिळतो तशीच टेस्ट याला येते. आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी घरगुती साहित्यातून आपण हा बनवलेला आहे. बाजारामध्ये जर घ्यायला गेला तर खूप महाग मिठाई लागते, पण घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने आपण हा कलाकंद बनवू शकतो. तर इथे आपला मस्त मलाईदार आणि दाणेदार असा मॅंगो कलाकंद तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन आणि गोड.